जागतिक महिला दिनानिमित्त होटगीच्या पोलीस पाटील रेणुका इंगळे यांच्या हस्ते महिला शेतमजुरांचा सत्कार करण्यात आला.
होटगीच्या पोलीस पाटील रेणुका इंगळे यांनी शेतात मजुरीसाठी काम करणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान करून चांगला संदेश दिला आहे. शेतात रोजंदारीवर काम करणाऱ्या महिलांना रोजचं काम सुटलेलं नाही. त्यांना महिला दिन काय आणि दररोजचे दिवस काय हे सारखेच आहेत. त्यामुळं या महिलांचा सन्मान होटगीच्या पोलीस पाटील रेणुका इंगळे यांच्या वतीनं करण्यात आला. हा सन्मान म्हणजे आमच्यासाठी सरप्राईज असल्याची भावना कष्टकरी महिलांनी व्यक्त केली.
आम्हाला इतकं दिन म्हणजे महिला दिन आहे म्हणून माहिती नव्हतं. आम्ही सकाळी 7ला आलो इथं. मग इथं आल्यावरती ताई म्हणली की तुम्हाला गिफ्ट देते. तर आम्हाला काय वाटलं की गिफ्ट काय आहे. मग गिफ्ट काय आहे म्हटल्यावरती मग अचानक आम्ही इकडं आल्यावरती भैया म्हटला तुम्ही इकडे थांबा. मग अचानक गुच्छ ते देऊन पोलीस पाटील ताई आमचा सत्कार केला. आम्हाला फार आनंद वाटला. कोणी केलं नव्हतं आमचा सत्कार.